मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास एकाहत्तर एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न शून्य पाच एकाहत्तर एकोणसाठ. नाव नोंदणी सुरू.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे आम्ही सावित्रीच्या लेकी महिला गटातील चार महिलांच्या बेमुदत आमरण उपोषणास पाठिंबा, इचलकरंजी शहरासाठी सुळकूड पाणी योजनेची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी या मागणीसाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता महात्मा गांधी पुतळा चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. सुळकूड पाणी योजना अंमलबजावणीसाठीच्या मागणीसाठी सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंके व ज्योत्स्ना भिसे या चार महिला महात्मा गांधी पुतळा येथे उपोषणास बसल्या आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी झालेल्या चर्चेत सुळकूड पाणी योजना कृती समिती समन्वयक प्रताप होगाडे, मदन कारंडे, शशांक बावस्कर, सयाजी चव्हाण, सागर चाळके, अभिजित पटवा, प्रताप पाटील, कॉम्रेड सदा मलाबादे, कॉम्रेड सुनील बरवाडे, राहुल खंजिरे, विकास चौगुले, जावेद मोमीन, विजय जगताप, प्रसाद कुलकर्णी, राजू आलासे, प्रमोद खुडे, युवराज शिंगाडे, प्रकाश सुतार इत्यादी उपस्थित होते. दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी व माजी खासदार निवेदिता माने, काँग्रेस शहर अध्यक्ष संजय कांबळे, प्रदेश सचिव शशांक बावस्कर, राहुल खंजिरे यांनी उपोषणस्थळी येऊन पाठिंबा देण्यात आला.